नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सामान्य ज्ञान प्रश्न उत्तरे बघणार आहोत, जे की तुमच्या सर्व परीक्षेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही PDF download करून घेऊ शकता. तर सुरू करूया. संविधान सभेने भारताचे संविधान कधी स्वीकारले? तर 26 नोव्हेंबर 1949ला संविधान सभेने भारताचे संविधान स्वीकारलेले आहे. नेक्स्ट, भारतीय राज्यघटनेतील कोणते कलम जीवन आणि वैयक्तिक विषयाशी संबंधित व स्वातंत्र्याच्या सुरक्षिततेची हमी देते? तर कलम 21. नेक्स्ट, मिश्र अर्थव्यवस्था हा शब्द काय दर्शवितो? तर खाजगी आणि सार्वजनिक दोन्ही क्षेत्राचे अस्तित्व दर्शवितो. नेक्स्ट, भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण होते? तर सुकुमार सेन हे भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त होते. नेक्स्ट, 2011च्या जनगणनेनुसार कोणत्या राज्याची लोकसंख्येची घनता जास्त आहे? तर बिहार या राज्याची लोकसंख्येची घनता जास्त आहे. नेक्स्ट, राज्यसभेच्या 245 सदस्यांपैकी राष्ट्रपतीकडून किती सदस्य नामनिर्देशित केले जातात? तर एकूण 12 सदस्य केले जातात. नेक्स्ट, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदात अस्पृश्यता निर्मूलनाचा उल्लेख आहे? तर अनुच्छेद 17मध्ये आहे. नेक्स्ट, एखादे विधेयक धनविधेयक आहे किंवा नाही यांचा अंतिम निर्णय संसदेत कोण घेतो? तर लोकसभेचे सभापती घेत असतात. नेक्स्ट, लॅफिंग गॅसचे रासायनिक नाव काय आहे? तर नायट्रस ऑक्साईड हे आहे. नेक्स्ट, व्हिनेगरचे रासायनिक नाव काय आहे? तर ॲसिटिक ॲसिड हे व्हिनेगरचे रासायनिक नाव आहे. नेक्स्ट, भारतीय राज्यघटनेत राज्यघटनेच्या निर्देशक तत्वाची कल्पना कोणत्या देशातून घेतली आहे? तर आयर्लंड या देशातून घेतलेली आहे. नेक्स्ट, आवाजाची तीव्रता मोजण्याचे SI एकक काय आहे? तर डेसिबल हे आहे. नेक्स्ट, भारतातील कोणत्या राज्याला सर्वात मोठा सर्वात लांब किनारा आहे? तर गुजरात या राज्याला सर्वात मोठा सर्वात लांब किनारा आहे. नेक्स्ट, भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? तर BR. Ambedkar हे होते. नेक्स्ट, जम्मू आणि काश्मीरशी संबंधित कोणते कलम नुकतेच रद्द करण्यात आले आहे? तर कलम 317. नेक्स्ट, कोणत्या पोषक तत्वाच्या कमतरतेमुळे रातांधळेपणा किंवा दृष्टी कमी होते? तर व्हिटॅमिन एमुळे होत असते. नेक्स्ट, मानवी डोळ्याचा कोणता भाग प्रतिमा तयार करतो? तर रेटिना हा भाग प्रतिमा तयार करतो. नेक्स्ट, समुद्राची खोली मोजण्यासाठी कोणते एकक वापरतात? तर फॅथोमीटर हे एकक वापरले जाते. नेक्स्ट, भारतीय अर्थव्यवस्था कोणत्या प्रकारची आहे? तर मिश्र अर्थव्यवस्था आहे. नेक्स्ट, अर्थशास्त्राचे जनक कोणाला म्हणतात? तर ॲडम स्मिथ यांना अर्थशास्त्राचे जनक असे म्हटले जाते. नेक्स्ट, भारतीय राज्यघटनेतील कोणत्या अनुच्छेदात मूलभूत कर्तव्यबद्दल सांगते? तर अनुच्छेद 51 मध्ये. नेक्स्ट, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमात पंचायती राज्याची तरतूद करण्यात आली? तर कलम 40 मध्ये करण्यात आलेली आहे. नेक्स्ट, नियोजन आयोगाचे पदसिद्ध अध्यक्ष कोण आहेत? तर पंतप्रधान हे नियोजन आयोगाचे पदसिद्ध अध्यक्ष आहेत. नेक्स्ट, निवडणूक आयोगाच्या प्रमुखाची नियुक्ती कोण करते? तर भारताचे राष्ट्रपती करत असतात. नेक्स्ट, मुख्यमंत्र्याची नियुक्ती कोणाद्वारे केली जाते? तर राज्यपाल यांच्याद्वारे मुख्यमंत्र्यांची नियुक्ती केली जाते. नेक्स्ट, राष्ट्रपती पदाची रिक्त जागा किती कालावधीत भरली जाते आवश्यक आहे? तर 6 महिन्यामध्ये. नेक्स्ट, राज्यसभेच्या सदस्यांच्या किमान वय किती आहे? तर 30 वर्ष आहे. नेक्स्ट, भारतीय संसदेची 3 अंगे कोणती? तर राष्ट्रपती, लोकसभा आणि राज्यसभा ही भारतीय संसदेची 3 अंगे आहेत. नेक्स्ट, स्वतंत्र भारतातील लोकसभेचे पहिले सभापती कोण होते? तर गणेश वासुदेव मावळंकर हे होते. नेक्स्ट, लोकसभा अध्यक्ष आपला राजीनामा कोणाकडे सादर करतात? तर लोकसभेचे उपसभापती यांच्याकडे सादर केला जातो. नेक्स्ट, लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी उमेदवारांचे किमान वय किती आहे? तर 25 वर्ष आहे. नेक्स्ट, बांदीपूर राष्ट्रीय उद्यान आणि नागरहोल राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? तर कर्नाटक येथे आहे. नेक्स्ट, भारताच्या राष्ट्रपतींना कोण शपथ देतात? तर भारताचे सरन्यायाधीश हे भारताच्या राष्ट्रपतींना शपथ देतात. नेक्स्ट, बॅटन कप कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर हॉकी या खेळाशी बॅटन कप संबंधित आहे. नेक्स्ट, ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? तर राजा राममोहन रॉय यांनी ब्राह्मो समाजाची स्थापना केलेली आहे आणि कधी? तर 1828ला. नेक्स्ट, भारतीय समाजसेवक स्थापना कोणी केली? तर गोपाळकृष्ण गोखले यांनी केलेली आहे 1905ला. नेक्स्ट, भारत छोडो आंदोलनाची सुरुवात कुठून झाली? तर मुंबई येथून झालेली आहे. नेक्स्ट, देशबंधू हे टोपण नाव कोणाचे आहे? तर चित्तरंजन दास यांचे देशबंधू हे टोपण नाव आहे. नेक्स्ट, भारतामध्ये सिव्हिल सेवा सुरू करण्यासाठी कोणाचा वाटा आहे? तर लॉर्ड कॉर्नवालिस यांचा वाटा आहे. नेक्स्ट, रात्री अवकाशात कोणता ग्रह लाल रंगाचा दिसतो? तर मंगळ ग्रह लाल रंगाचा दिसतो. नेक्स्ट, कोणत्या राज्यात सर्वात जास्त सुती कापड गिरण्याची संख्या जास्त आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.